गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांचा त्रास संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. विशेषतः जुन्नर आणि परिसरामध्ये, नाशिक आणि परिसरामध्ये हा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवू लागला आहे. बिबट्यांनी काही जणांचे जीव देखील घेतले आहेत. गेल्या काही वर्षांपूर्वी ठाणे शहरामध्ये देखील अशाच प्रकारे बिबटे आणि मानवाचा संघर्ष मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. या बिबट्यांच्या त्रासासंदर्भात काल विधानभवनामध्ये चर्चा झाली. यावेळेस बोलताना वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी बिबट्यांचा त्रास कमी व्हावा या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यासाठी जंगलामध्ये एक कोटी रुपयांच्या शेळ्या सोडण्याचा संकल्प केला आहे. अशा प्रकारचा निर्णय वनमंत्रालयाने घेतला असल्याचं पाल वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी म्हटलं आहे. या संदर्भात माध्यमांमध्ये आता मोठ्या प्रमाणात चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. जंगलामध्ये शेळ्या सोडण्याच्या या निर्णयाचं एकीकडे स्वागत झालेलं आहे, तर दुसरीकडे काही पर्यावरणप्रेमींनी ह्या निर्णयाला विरोध देखील केला आहे. मात्र या निर्णयामुळे सर्वसामान्य माणसांना जो त्रास होतो आहे तो काही प्रमाणात तरी कमी होऊ शकेल असा विश्वास श्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. एखाद्या बिबट्याने मानवाचा जीव घेतला तर त्याला पंचवीस लाख रुपयांची मदत करावी लागते. त्यामुळे जर अशा पद्धतीने शेळ्या जंगलांमध्ये सोडल्या तर बिबट्यांना खाणं मिळू शकेल आणि मानव आणि बिबट्यांचा संघर्ष कमी होऊ शकेल असा विश्वास वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.